श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज 12 ऑगस्ट, जागतिक युवा दिन. युवा पिढीचा आवाज, युवा वर्गाची कृती आणि युवा पिढीच्या योगदानाला जागतिक स्तरावर ओळख मिळावी आणि त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हा दिवस दरवर्षी जगभर साजरा केला जातो. युवा पिढीसाठी केंद्र आणि राज्य सरकार राबवत असलेल्या विविध योजनांविषयी आणि युवा वर्गाने स्वतःच्या आणि देशाच्या विकासासाठी काय केलं पाहिजे याविषयी आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, 1998मध्ये पोर्तुगालमध्ये युवकांसाठी जबाबदार असलेल्या मंत्र्यांची जागतिक परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत 12 ऑगस्ट हा दिवस जागतिक युवा दिन म्हणून जगभर साजरा करण्याची शिफारस करण्यात आली आणि त्यानंतर 17 डिसेंबर 1999 रोजी संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने या प्रस्तावाला मान्यता दिली आणि पहिला जागतिक युवा दिन 12 ऑगस्ट 2000 रोजी साजरा करण्यात आला. युवक युवतींसमोर असलेल्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समस्यांवर लक्ष केंद्रित करून शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि पर्यावरणासारख्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांचा सहभाग वाढवणं आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं हे युवा दिवस साजरा करण्यामागचं मुख्य उद्दिष्ट आहे. Local youths action for the SDGs and beyond म्हणजेच शाश्वत विकास उद्दिष्ट आणि त्यापलीकडे स्थानिक तरुणांची कृती अशी यंदाच्या जागतिक युवा दिनाची संकल्पना आहे. यानुसार युवा वर्गाने केवळ जागतिक किंवा राष्ट्रीय स्तरावरच नव्हे तर स्थानिक पातळीवरही सक्रियपणे काम करून शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्थानिक सरकारसोबत आणि समाजाबरोबर एकत्र काम करायचं आहे. यामुळे युवा पिढीला स्थानिक पातळीवर नेतृत्व करण्याची आणि बदल घडवण्याची संधी मिळून नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग समाजाच्या विकासासाठी करता येणार आहे. भारत सरकारच्या युवा व्यवहार मंत्रालयाच्या विकसित भारत अँबॅसेडर युवा कनेक्ट या महत्त्वाकांक्षी उपक्रमात माय भारत आणि विकसित भारत पोर्टलमुळे युवा वर्गाला विविध क्षेत्रातली कौशल्य आत्मसात करण्यासाठी मदत होते आहे. नोकरी मिळवणं किंवा उद्योजक बनण्यापलीकडे जाऊन स्वयंसेवक बनण्याकरता सुद्धा याचा लाभ होतो आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारतासाठी केलेल्या नियोजनानुसार आजवर अनेक युवा केंद्रित निर्णय घेतले आहेत. या साऱ्यांविषयी केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी अधिक माहिती दिली.
त्या म्हणाल्या,
आज आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने मी माझ्याकडनं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आपण बघू शकतो की सगळ्या जगासमोर आज भारताची खरी ताकद म्हणजे आपली युवा शक्ती आहे. आणि मी माझं भाग्य समजते की आज मला भारत सरकारमध्ये युवा आणि क्रीडा मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम करायची संधी मिळते आहे. आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वामध्ये युवा मंत्रालयाच्या माध्यमातून युवकांसाठी माय भारत पोर्टल हे सुरू करण्यात आलेलं आहे, की ज्यामध्ये माय भारत पोर्टलच्या माध्यमातून आपण युवकांसाठी वेगळे वेगळे कार्यक्रम सुरू केलेले आहे, ज्यामध्ये युवकांचं नेतृत्व, सामाजिक सहभाग याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युवकांसाठी ही खूप मोठी संधी आहे की ज्या माध्यमातून युवकांना इथे स्किल डेव्हलपमेंट असेल, कम्युनिटी पार्टिसिपेशन असेल, यूथ लीडरशिप असेल, ह्यासाठी मार्गदर्शन सुद्धा मिळत आहे. आणि अजून विविध प्रोग्राम आपण ह्यामध्ये घेतो आहे की ज्यामध्ये एक्सपिरियन्शियल लर्निंग प्रोग्राम सुद्धा आपण राबवत आहे, की वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातलं एक्सपिरियन्स युवकांना कसं मिळेल त्यासाठी आपण इथे कार्यक्रम घेत आहोत. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॉलंटरी फॉर भारत हा उपक्रम हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशासाठी स्वयं इच्छेने आपण काहीतरी देणं लागतं, ह्यासाठी आपण काय समाजसेवा लोकांसाठी करू शकतो हे सुद्धा ह्या माय भारत पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जातं. आणि हे प्लॅटफॉर्म सगळं डिजिटली आहे की ज्यामध्ये वर्षभर जे काही आपले युवा मंत्रालयाच्या माध्यमातून विविध प्रोग्राम चालतात ते सगळे आपल्याला डिजिटली तिथे दिसतात. डिजिटली सगळं रजिस्ट्रेशन होतं, डिजिटली सर्टिफिकेट तुम्हाला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण इतर राज्यांमध्ये सुद्धा कार्यक्रम घेतो, इंटरचेंज प्रोग्राम सुद्धा आपण घेतो की जिथे युवकांना वेगळ्या वेगळ्या राज्यांची भाषा कळते, तिथली संस्कृती कळते, तिथलं पूर्ण कल्चर आपल्याला कळते. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की ह्या माय भारत पोर्टलवर जवळपास 1.75 कोटी युवकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की आपण सुद्धा ह्या माय भारत पोर्टलवर सगळ्या युवकांनी रजिस्ट्रेशन करावं, कारण की एक आपल्याला चांगली संधी आहे की जिथे आज भारत सरकार या देशाला विकसित बनवण्यासाठी जे काही काम करते आहे, जो काही अजेंडा भारत सरकारचा आहे तो अजेंडा सुद्धा ह्या माय भारत पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला कळेल आणि आपण सुद्धा सरकारसोबत कनेक्ट राहू शकतात, आपले सजेशन देऊ शकतात, कारण की येणारं पुढचं भविष्य हे आपलं आहे आणि या देशाला विकसित करण्यासाठी युवकांचं योगदान हे सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. तर चला एकत्र येऊया आणि या विकसित भारतचं स्वप्न साकार करूया. परत एक वेळा माझ्याकडनं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
श्रोतेहो, आपल्या देशाची मोठी ताकद आहे आपली मोठ्या संख्येने असलेली युवा पिढी. देशाचं भविष्य घडवून देशाची सेवा करण्याची उत्तम संधी युवा वर्गापुढे आज उपलब्ध आहे. याचं सोनं करण्यासाठी युवक युवतींनी आपल्यापुढची आव्हानं ओळखून, चिंतन करून उपासना केली पाहिजे. तसंच सर्व प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. याबद्दल अधिक मार्गदर्शन केलं आहे पुण्याच्या ज्ञानप्रबोधिनी संस्थेचे कार्यवाह आणि ज्ञानप्रबोधिनी नेतृत्व संवर्धन केंद्राचे मार्गदर्शक प्राध्यापक महेंद्र केवळचंद सेठिया यांनी.
यासाठी स्वतःबद्दलचं चिंतन हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. रोज कालचा दिवस कसा गेला, काय आपण चुकीच्या गोष्टी केल्या, कुठे आपण आपला वेळ वाया घालवला, कुठे आपण अजून काहीतरी जास्ती चांगल्या गोष्टी करू शकलो असतो, कुठल्या कौशल्य आणि क्षमता आपल्याला अजून मिळवायला हव्यात, कुठली चांगल्या गोष्टी आपल्याकडे ज्या जपून ठेवायला हव्यात, या सगळ्याबद्दल स्वतःशी संवाद साधायला हवा. असा संवाद साधणं म्हणजेच उपासना, उपआसन, स्वतःशी जाऊन स्वतःशी संवाद करणं. किती प्रकारची उपासना आपण करावी असं मला वाटतं, तर सुरुवात ही बलोपासनेने करावी. अशी ताकद मिळावी, असा व्यायाम करावा की आपण इतरांचे भार होणार नाही. आजारी पडलो आहोत, काहीच करावं असं वाटत नाहीये, शरीरात ताकदच नाहीये, कोणी आरेला कारे म्हणण्याइतपत सुद्धा आपल्याकडे क्षमता नाहीये, मग काय उपयोग आपला? आपल्याला मिळालेलं शरीर हे सुदृढ, संपन्न, सामर्थ्यशील करण्यासाठी रोजचा व्यायाम हा व्हायलाच हवा. आणि हा व्यायाम हा केवळ कोणाला तरी दर्शवण्यासाठी नाही, तर दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी, सुष्टांचं संरक्षण करण्यासाठी अशी आपली ही बलोपासना असायला हवी. या बलोपासनेबरोबर ज्ञानोपासना ही तितकीच आवश्यक आहे. आजचं जग हे ज्ञानावरती चालू आहे. तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं अनेक प्रकारचं ज्ञान आपण सहज मिळवू शकतो. या ज्ञानाचा उपयोग या देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी, या देशाला अधिकाधिक बलसंपन्न करण्यासाठी आपण कसा करू शकू याचाही विचार आपल्याला करायला हवा. रोज नवीन काहीतरी शिकीन, स्वतःहून शिकीन, आयुष्यभर शिकीन असा संकल्प करायला हवा. शिकण्यासारख्या इतक्या गोष्टी आहेत, त्या फक्त वर्गामध्ये शिकून किंवा कोणीतरी शिकवेल अशी वाट बघून आपल्याला थांबून चालणार नाही, तर सतत नवनवीन शिकण्याची इच्छा, धडपड ही आपली मनामध्ये निर्माण व्हावी आणि त्याचा उपयोग आपल्या समाजाचे, आपल्या आसपासचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला करता यावा अशी ज्ञानोपासना आपली व्हावी असं मला वाटतं. या ज्ञानोपासनेबरोबर कला कौशल्य उपासना पण तेवढीच आवश्यक आहे. नुसतं ज्ञान असून पुरत नाही, ते उपयोजित करण्यासाठी कौशल्याचीही तेवढीच गरज असते. ज्या देशामध्ये हजारो लाखो लोक अशी कलोपासना करतात त्या देशामध्ये शांतता आणि सुख हे निश्चितपणे अनेकांना अनुभवायला मिळतं असं मला वाटतं. कलोपासनेबरोबर कर्तव्य उपासना ही पण मला तेवढीच महत्वाची वाटते. आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो त्या कुटुंबाची काही आपली कर्तव्य असतात, ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाची आपल्या प्रती काही कर्तव्य असतात, मित्र मैत्रिणी दोस्त यांच्याबद्दल आपली काही कर्तव्य असतात, अनेक प्रकारची नाती आपण जोपासत असतो, त्या प्रत्येक नात्याबद्दल आपलं काही कर्तव्य असतं. या कर्तव्याची जाण ठेवून त्या कर्तव्याची रोज दैनंदिन त्याला काहीतरी आपण स्मृतीची जोड देतो आहोत आणि मनापासून ही कर्तव्य आपण पूर्ण करतो. कोणीतरी ढकललंय म्हणून नाईलाजानं कसं तरी असं न करता उत्तम जे करू ते उत्तम करू, अत्यंत मनोभावे करू, जणू काही ते माझी ईश्वराप्रतीची सेवा आहे, पूजा आहे असं म्हणून ती करू. असं जेव्हा आपण कराल तेव्हा या सगळ्या रचनेमध्ये आपण मोठं योगदान करायला सक्षम व्हाल असं मला वाटतं. स्वतःसाठी अनेक गोष्टी करता करता या समाजातल्या दुर्बल घटकांसाठी, उपेक्षित घटकांसाठी, सगळ्या इतिहासाच्या कालखंडामध्ये जे मागे पडलेले आहेत अशा समाज गटांमध्ये त्यांची सेवा शुश्रूषा करण्यासाठी, त्यांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये हातभार लावण्यासाठी, मदत करण्यासाठी आपण झटलं पाहिजे. त्याला म्हणायचं सेवा उपासना. खरं तर आपल्या समाजामध्ये अशी एक एक प्रकारची उपासना करणारे अनेक व्यक्ती आहेत, पण या जागतिक युवा दिनानिमित्तानं मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाने या पाचही प्रकारच्या उपासना नित्य केल्या पाहिजेत. बलोपासना, ज्ञानोपासना, कलाकौशल्य उपासना, कर्तव्य उपासना आणि सेवा उपासना या सगळ्याचं स्मरण आपल्याला राहावं. हे आपलं होतंय ना, या दिशेनं चार पावलं पुढे पडतायत ना, त्यातून मिळणारं आंतरिक समाधान आपण मिळवतोत ना, त्यातून समाजाच्या भल्यासाठी काहीतरी करण्याची वृत्ती आपल्या मनामध्ये निर्माण होतीये ना, यासाठी रोज 5 मिनिटं तरी स्वतःशी संवाद साधणं अशी उपासना, प्रार्थनारूप उपासना सुद्धा मला खूप आवश्यक वाटते. या सर्व उपासनांना अजून एका गोष्टीची जोड हवी असं मला वाटतं, ती म्हणजे सर्व वाईट व्यसनांपासून दूर राहणं. आपली स्वतःची शक्ती, देशाची शक्ती ज्याच्यामुळे वाया जाते अशा सर्व व्यसनांपासून आपण लांब राहायला हवं. दोनच व्यसनं ही आपल्या मनामध्ये असावीत आणि ती म्हणजे विकासाचं व्यसन आणि देशसेवेचं, देशभक्तीचं, राष्ट्रकार्याचं व्यसन. शेवटी मला असं म्हणावं असं वाटतं, इतिहासाची उलटून पाने भविष्यवेधी कृती हवी, राष्ट्रोत्थाना सामर्थ्याची उपासनेची जोड हवी, उपासनेची जोड हवी.
श्रोतेहो, एकीकडे केंद्र सरकारच्या राष्ट्रीय छात्र सेना NCC आणि राष्ट्रीय सेवा योजना NSS या दोन्हीच्या माध्यमातून युवक युवतींना शिस्तबद्ध आणि जबाबदार नागरिक बनवण्याचं काम केलं जात आहे. सैनिकी प्रशिक्षणातून शिस्त तसंच नेतृत्व, समाजसेवा, समुदाय विकास आणि सामाजिक जाणीव वाढवण्यावर यामध्ये भर दिला जात आहे. NCC आणि NSS प्रमाणेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या Skill India, Make in India, Beti Bachao Beti Padhao, Digital India, Startup India, Fit India या आणि अशा अनेक योजनांचा लाभ माय भारत पोर्टलच्या माध्यमातून नोंदणी करून असंख्य युवक युवती घेत आहेत. आपले युवक युवती व्यसनांना दूर ठेवून, एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून छोट्या छोट्या गोष्टींमधून पुढे जात भारताला महासत्ता बनवण्याच्या दिशेने मोठं पाऊल टाकत आहेत. याला साथ आपल्या सरकारची आहे आणि विकसित भारत बनवण्याच्या आपल्या या प्रयत्नांमध्ये सिंहाचा वाटा हा नक्कीच आपल्या युवा शक्तीचा असणार आहे.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन उमा रायकर.